रामकृष्ण हरी मंडळी, बघा आज सकाळ सकाळ चालू या पाऊस. पावसाने एक नको नकोच केलं या. तर मग पाऊस आला आणि काय झालं तर शेतकऱ्याला खायला आणल्याशिवाय चुकतंय का? जित्राबांचं ताणावं लागतंय ना पहिलं. हा बघा चाललं पावसातच. पाऊस येतोय चांगला, सकाळ सकाळच येतोय आज. जित्राबांचं ताणावं लागतंय ना पहिलं. इतकं असतं बाई कुठं. हा बघा चाललं पावसातच. पाऊस येतोय चांगला. लय नको नको केलंय पावसाने. हा बघा इकडे हे भरत्यात गाडा. वाहू लागते ना आता मी पण.
तिथे पावसाने भिजली का?
मग काय झालंय, भिजले नाही तर काय?
खायला.
आजभर एवढं भरून घेते.
बर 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 बर, पटापटा बर.
परत रविवार पडतच लई. रविवार पडतंय लई.
नीटराज नीट, लय मोठं बसलं पाहिजे. कसं काय चाऱ्याचं नियोजन आहे? आहे का नाही एक नंबर?
काय साराचं नियोजन आहे. चिखलात हा बघा पाऊस, वरून चिकुल खाली. दमाने दमाने जाऊन द्या, पडत. बघा चिखलातच. बघा कस काय मकाया, कस काय नियोजन आहे चाऱ्याचं. बघ, पाऊस असू पाणी असू. इकडं ऊस या, आता तोडायचा आहे ऊस.
असो नाही तर पाणी असो, त्यांना खायला काढायचंच. हो कशा पावसात उभं राहिल्यात. कोटी झाकून ठेवली पावसामुळं. काय शेडमध्ये तर.
अहो मका आता टाकीत होते खाली करता करता हो का सीताफळाला.
व्हायला.
बघितलंच नाही.
पिकलंय ती.
हा उल्ल पार बघितलंच नाही. हो कसे डोळे पडलेत लय मस्त मस्त.
जाऊ बरं सीताफळाचा माल जरा.
हो का?
बघू दे मित्रांना.
हा बघा. लईच माल आलाय पण बघायला बघितलंच नाही इतकं पिकले. ह्याला पण लय येतं. इकडे या, इकडे या, ह्याचं जाऊ. आणि हेच नाही अजून पण वर आहे इथं. आपली वर सीताफळ आहे. तो तो का ती पण तो का तिथलं ती बी खाल्ले अहो.
ह्याला बी किती माल लागला.
तो का उरलं.
राय बराबानी.
आई उरलं ती पण. हा बघा लय छान आल्यात हो. पण काय हो का हिथं वर एक उरलंय का बघा. हा. काय खरं नाही मग, बघायलाच नाही टाइमच नाही.